गेली दोन दशकाहून अधिक काळ मुलांच्या बौद्धिक क्षमता विकसित करण्याचं काम करणारे Sindhudurg जिल्ह्यातील एज्युकेशनल ॲडवायझर सदाशिव बाळकृष्ण पांचाळ यांना अखिल विश्वकर्मीय समाज संघ महाराष्ट्र राज्य व सृष्टी निर्माता विश्वकर्मा युवा एकता फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं गौरव महाराष्ट्राचा सोहळा आनंदाचा अंतर्गत शिक्षण क्षेत्रातील विशेष उल्लेखनीय कार्याबद्दल आदर्श शिक्षक पुरस्कार नाशिक येथील एका दिमाखदार सोहळ्यात डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. नाशिक इंद्रकुंड पलुस्कर हॉल पंचवटी कारंजा नाशिक इथं संपन्न झालेल्या या सोहळ्यात उद्योजक नारायण क्षीरसागर, कार्यक्रमाचं मुख्य आयोजक लखन आहेर, तसेच सेबीचे उपसर व्यवस्थापक सचिन अशोक सोनवणे, उद्योजक गजेंद्र सोनवणे, उद्योजक पराग सुभाष अहिरे, नामको हॉस्पिटलचे ब्रेन सर्जन डॉक्टर सुमित हिरे, शिर्डी साईनाथ हॉस्पिटलचे हृदय शल्यचिकित्सक डॉक्टर महेश मिस्त्री, उच्च न्यायालयाच्या वकील अलका मोरे पाटील, समाजसेवक नरेश पाटील, संस्थेचे निमंत्रक संस्थेचे प्रदेश अध्यक्ष सचिन सुरेश अढळकर, जिल्हाध्यक्ष मंगेश अनिल क्षीरसागर, महानगर प्रमुख राहुल सूर्यवंशी, प्रदेश प्रवक्ता दीपक शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. त्यानंतर आयोजकांच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर राज्यस्तरीय पुरस्कार वितरण करण्यात आले. सदाशिव बाळकृष्ण पांचाळ यांच्यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध मान्यवरांना विविध पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आले. सदाशिव पांचाळ यांनी सुमारे एक लाखहून अधिक मुलांना पाढ्यांची कार्यशाळा या उपक्रमाअंतर्गत दोन, तीन आणि चार अंकी पाढे कॅल्क्युलेटरपेक्षा फास्ट कसे तयार करायचे याचं प्रशिक्षण विनामूल्य दिलंय. या व्यतिरिक्त त्यांची बुद्धिबळ ही मुलांच्या बुद्धीचं बळ वाढवणारी कार्यशाळा आज देश विदेशात गाजत आहे. या त्यांच्या कार्यशाळेला देशभरातून विद्यार्थी आणि पालक उपस्थित असतातच, पण Dubai, Abu Dhabi, Qatar, Doha, Saudi Arabia, Netherland, Malaysia, Singapore आणि ऑस्ट्रेलिया अशा विविध देशातून लोक उपस्थित असतात. मूळचे Sindhudurg जिल्ह्याच्या कणकवली तालुक्यातील पियाळी गावचे आणि आता तळेरे इथं वास्तव्यास असलेले पांचाळ यांनी आतापर्यंत देशभरात सुमारे सतराशे लाईव्ह कार्यशाळा यशस्वीरित्या हाताळल्यात. लॉकडाऊन नंतर सुरू झालेल्या ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा सातशेच्या आसपास कार्यशाळा घेतल्यात. चला हवा येऊ द्या या झी मराठी वाहिनीवरील कार्यक्रमाच्या सेटवर सदाशिव पांचाळ यांनी स्मरणशक्ती प्रात्यक्षिके सादर केली आहेत. शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं पुण्यात एक हजार मुलांना एकत्र मार्गदर्शन केलंय.